थोडासा आपण चाललो आणि लगेच येऊन पोहोचलो आपण. सगळ्यात पहिली गोष्ट
हे बघा.
दाखवतो तुम्हाला. काय आई?
झाडाकडे येलो.
हे बघा, आणि एक अशी सुंदर येतात.
ही फळं कोणी कोणी खाल्लीच सांगा.
खातात नक्की?
खातात.
हा.
खातात. जीभ निळी जातली जांभळासारखी.
काढतो का खाव?
हा, काढून घेऊया थोडी.
खाऊन बघूया लाईव्ह रिझल्ट.
पाऊस.
आता काय करूया माहिती? आता आपण डायरेक्ट विहिरीकडे जाऊया आपल्या खाली आणि पाणी किती येईल आता बघून येऊया. माकानच जाऊ काय या. आणि आमच्या विहिरीक कठाडो नाही हा. तर बरेच वेळा कमेंटसुद्धा असतात, तर कठाडो अजून बांधलेलो नाही विहिरीचो. आता पाणी तुमका दाखवते किती वरती इल्लेला असा. एक, दोन, तीन.
कशा काय मंडळी, welcome back to our new blog. <laughs> असा.
असं असं बरोबर आहे. आईन चालू केलं ना तसाच. तर मंडळी, आम्ही चाललो काहीतरी काढू जाऊचा असा आज. तुम्ही काय थंबनेल बघितलात.
वेगळा काहीतरी.
त्याच्यासोबतच वेगळा काहीतरी असा अजून एक. स्वतः काढूक चाललो. पाऊस जसं कमी झालो तसे आता बाहेर पडलो. टाइम बरंच झालेला.
आज पाणी पण
आजचा ब्लॉग चालू होता करेक्ट 5 वाजून 16 मिनिटांनी संध्याकाळी.
आज पाणी पण काढला नाही नदीचं.
येस.
चला.
सगळीचकडे पाऊस पडलो सिंधुदुर्गात संपूर्ण.
आणि कोणा कोणाक माहिती आहे बघूया आता फळ.
हा, ही आता दाखवते आता फळ कोणाक माहिती आता बघूया.
काजी घातली तरी अशी तर.
माकर काका सात घालू का जाताना.
चला.
माकर काका, आपण आंबाडे काढू गेलो त्यांच्यासोबत ना. थोडासा वरती चलत जाऊचा रोडने.
कितको हा बघ. सगळी वर कडेन टायका.
यंदा हीच एक भाजी करू नाही आम्ही.
काढू या.
ना.
करू.
जिमी, काय काय? अरे, अंगार काय येतं? झाड आईन बघलं ना, आई दाखवतेली.
हे बघ, ह्यो सगळं टायका येऊ बघ एक दिवस.
हे बघा, टायकळ्याची भाजी. गर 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 गर.
फुला बघ करंड्याची. हे बघ. मस्त.
करंड्याची फुला काढू. नाही दिसणार खय.
वाटलं बघ.
माकर काका दिसणार नाही खय. हे बघा घर. थोडस चाललो काय तो व्यायाम सुद्धा जातलो. काही नाही लो बघा, लांब ना तडच नाही एकदम.
चढावा ना.
सगळा हिरव्यागार कसा वाटतं, भारी. इथं बघ, फुल बघा किती मस्त हा.
आमच्याकडे करंड्याचं म्हणतात, तुमच्याकडे काहीतरी असंच वेगळं नाव, काय सांगून घेऊचं नाही. प्रत्येकाच्याकडे वेगवेगळं असतं, प्रत्येक फुलाचा याचं झाडाचं नाव. काल कसा काय ता भाजी कसली काढलो आम्ही एका पानाची, सशाचे कान.
एका पानाची. कोणाकडे सशाचे पान म्हणते.
तसा थोडासा आपण चाललो आणि लगेच येऊन पोहोचलो आपण. सगळ्यात पहिली गोष्ट
हे बघा.
दाखवतो तुम्हाला. काय आई?
झाडाकडे येलो, ह्या भेडसाचं झाड.
हे बघा, आणि एक अशी सुंदर येतात.
ही फळं कोणी कोणी खाल्लीच सांगा.
खातात नक्की?
खातात.
हा.
खातात. जीभ निळी जातली जांभळासारखी.
काढतो का खाव?
हा, काढून घेऊया थोडी.
खाऊन बघूया लाईव्ह रिझल्ट.
पाऊस पडलो काय खराब जातात. बाहेर लागतात. आंबट वाईट कशी असते ना, आंबट तुरट गोड.
आंबट तुरट गोड, थोडी थोडी आवळ्यासारखी टेस्ट बी अशी जाते बघा खाल्ल्यानंतर.
सेम जांभळासारखं तोंड जातं.
येस.
जांभळा खातात तसं. तर आमच्याकडे भेडसा म्हणतात.
खूप आहे त्या झाडावरती. भेडसाची फळा.
म्हणतात माहिती नाही.
तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. एवढी साईज आहे बघा, ठीक नाही एक म्हणजे ना. हे बघा, लगेचच निळा होता, दाबून दाखवते तुमका. हे बघा.
पहिली वटपौर्णिमेक फळाची कर्णा जांभळा.
ही घालीत ना ह्याच्यावरती?
कर्णा आणि जांभळा ना ही भेडसा.
त्या ह्याच्या वानात.
वानात.
ना?
हो.
विषय असं झालो, झाडा खय खयच रवलेली असत, आता सगळीकडे झाडं नाही आहेत.
झाडं, हा, आता खय खयच रवले. आणि काय सांगतात माहिती या, ह्या झाड असताना ते पाणी असं झरो असतं.
सांगतात काय?
हा, अगोदरचे लोक सांगतात भेडसाच्या झाडाकडे जांभळीच्या झाडाकडे झरो असतं.
आम्ही आता आईकडनं ऐकतो होता, आमका माहित असता काय नाही नक्की ह्या काय माहिती नाही, पण पहिल्यापासून आईने सुद्धा ऐकत दिली तर आता आई आमका सांगता.
आणि खरा, कारण म्हणजे लोकांचं माहिती नाही, आम्ही विहीर मारली तेव्हा मी पाणी दाखव कोणा खाणूक नाही, ते भेडसाचं झाड होता, त्या अंदाजान आम्ही विहीर मारली आणि आमच्या बावडीत पाणी गावला.
आणि आमच्या विहिरीत एवढा पाणी इल्लेला असा ना, तुमका आज नाही तर उद्या दाखवते, बघूया. आज शक्य झालं तर आजच्या ब्लॉगमध्ये, नाही तर उद्या.
बघ, इतकी काढली बस झाली, कारण जास्त कोण खाऊचा नाही.
वेस्ट नको घालवूया.
ठीक आहे, पक्षी खातात नाही तर पडून जातात. पडलेत. पहिले काय लोकांना कशी बाजारातली फळं मिळत नाही ना, का वानात घालू. मग शेतात गेले काय जाताना भेडसा खंय करणा काय मिळते तर घेऊन जात आणि वानात घाली.
ह्या तर झालाच, आणि ह्याच्यासोबत अजून एक आम्ही काहीतरी काढू गेलो, जी लोक खाऊन मोकळी झालेली आहेत.
मे महिन्यात सीझनात खात होत आम्ही, आता पाऊस पडलो तेव्हा बघलो तर जाऊन काढून आणि म्हणजे झाडच लेट लागला आणि आत्ता भरपूर आहे त्याच्यावर.
इतके वर्ष त्या झाडावरती आमचं लक्ष पडाक नाही, एवढी वर्ष काय त्या झाडावरती आमचं लक्ष पडाक नाही की त्याका लागतात काय नाही जांभळा, पण आता लक्ष पडलो आणि झाड करेक्ट माझ्या समोरच असा आहे बघा, लक्ष माझ्या झाडावरती असा. सो त्याच्यासाठी आता काढूक आपणाक इकडनं जावचा लागतला असा.
त्या वाटेन जाऊ काय
बघूया कसा शक्य होता. या जांभळाचं झाड असा मस्त आणि जांभळा तुम्ही खाऊन मोकळे झाला असताला.
हल्लीच बघली, त्या दिवशीच मी बघले, रेशनवर गेले तर खाली बिये पडलेले, त्यावरती बघले तर जांभळा होती आणि थंय बघ तर खाली डाळ्या असत. आता असत काय झडली काय माहिती आहे ना, जाऊ शकतं.
आहे जाऊ शकते.
भांडा देव बाबू जाता बरोबर, पायाखाली बघित जा.
जास्त काढू नाही, नाही थोडीच काढते. हा म्हणजे आई बाहेरच थांबाने, मी जाते आतमध्ये, कारण ना आई काय जाऊक मिळायचा नाही. चला.
काठी दे, काठी घेऊन जा, पायाखाली बघित जा.
ज्यांचा कोणता कंपाऊंड असतात जांभळा काढू गेलो.
गडगे घरांचा जा.
सांगतोय की शिस्तीत जाते, तोंड नाही पण नाही.
माहिती बघ, खालच्या डळ्याकच आहेत, समोरच खाली.
आतमध्ये तर इलय आणि मंडळी चेक सुद्धा केलंय, बाबू येऊक नाही होतं, मी जस्ट आत्ता मोबाईल घेऊन इलय. जांभळा संपूर्ण झाडान गेलेली असत, फक्त लांबनं वाटतात की असत, नाहीत नाही असत. ही बघा सगळी झाडान गेली जांभळा. सीझन गेलो वाटतं आई ना. त्याच आम्ही खूप लेट इलो, पण वाटलेला लेट धरल्यामुळे की मिळतील, पण असं विषय झालो, दोनच भेटली. बाकी हे बघा एक दोन काहीतरी असते, कच्ची होते एकदम, काढून पण काय उपयोग नाही.
खाली बियांचं खत झालं.
हे बघा सगळे बिये बिये पडलेले आहेत खाली. जांभळाचो प्लॅन फसलो आमचो, लवकर येलो भरपूर त्याच्यामुळे.
आधी लागली हेच माहिती नाही होती ना.
आता नेक्स्ट इयर पुढल्या वर्षी येऊया. का त्या भेडसाच्या फळांवरती समाधान मानूचा लागला.
चला, जांभळा गेली झाडां ती.
आणि बघून पण आमका खूप दिवस झाले, येऊकच आमका उशीर झालो.
येऊ गावाक नाही. आणि तो पाऊसही लागलो ना, पाऊस कालपर्यंत किती होतो.
हा.
त्याच्यात झडले ते.
लांबनं वाटतं असं तसे, फक्त त्याच्यात ना बी हे रवलेत, बाकी सगळ्या त्याचा पडला. खावचो भाग असता तो.
जाऊया घरात आता.
मग आता आपण एक काम करूया, घराकडे गेले का डायरेक्ट विहिरीवरती जाऊया आणि तुमका विहिरीत पाणी किती इला ता दाखवते.
भरली असते.
भरली पूर्ण. मागे तुम्ही बघितलं असतालात विहीर आमची किती खालीपर्यंत, पाणी किती खाली होता, रिंग असं तिथपर्यंत पाणी होता. आता बघा केवढा पाणी येईल. प्राथमिक शाळेचा बोर्ड झाडात गेलो आई.
कुकरची शेती जाता.
इलो बोलत बोलत घराकडे, पाऊस अजून भरलेला वरती बघा.
ते दारात कितको काय करा.
लांबचं सांगता, घराकडचं दिसणार नाही.
लांबसूनच पाणी बघून.
लांबनच बघतो. आता काय करूया माहिती, आता आपण डायरेक्ट विहिरीकडे जाऊया आपल्या खाली आणि पाणी किती येईल आता बघून येऊया. हे बघा, आता ही सगळी साफसफाई असतली चतुर्थी इली काय. थोडेसे दिवस रवलेले आहेत, 63-64 दिवस माका वाटता. एक म्हणजे मंडपाचा पण काम करूचा आता एक थोड्याच दिवसात चतुर्थीच्या अगोदर.
सगळी झाडं वगैरे इल्लेली असत वाटेवरती. माकानच जाऊ काय या. आणि आमच्या विहिरीक कठाडो नाही हा. तर बरेच कमेंट सुद्धा असतात, तर कठाडो अजून बांधलेलो नाही विहिरीचो. आता पाणी तुमका दाखवते किती वरती इल्लेला असा. एक, दोन, तीन. बघू शकताय, विहीर आमची एवढी खोल आहे आणि पाणी एवढं वरती इल्लेलं आहे आणि लगेच तुमच्या हाताक पाणी मिळताला. आणि दुसरी गोष्ट तर विहीर किती खोल आहे तुमका माहितीच असतली आमची, 20 एक फूट तरी खोल आहे खाली. हे बघा पाणी. आणि आता याच्यावरती जाळा मारूचा लागतला काय करून, कारण एक मोठो मासो असा, मरल मासो आतमध्ये, तो पाण्याच्या वरती येतो आणि उडी मारतो. दोन तीन वेळा बाहेर इल्लेलो असा. पप्पा कालच पाणी बघून गेलेत, आता एक आज किंवा उद्या हे झाकून टाकतलो मस्त. तुमच्या विहिरीचं पाणी येता काय नाही एकदम वरती कमेंट करून नक्की सांगा. कसला निळा शारा बघा. आणि खाली शेती असल्यामुळे लगेच पाणी वाढतं विहिरीचं आमच्या. आणि तर आपला बघून झाला. आणि कोणाकोणाच्या आठवणी ताजे झाले कमेंट करून सांगा, कारण पाऊस पडलो का प्रत्येक जण विहिरीकडे धावत असता आमच्या इकडचो तरी, पाणी बघू किती इला, किती इला, किती इला. या टाइमला जास्त काही येऊ नाही, पण काल पप्पा इलेले, ते बोलले पाणी एकदम भरलेला वरपर्यंत, हाताक मिळता म्हणून. सो डायरेक्ट कळशी बुडवून जे रेग्युलर असे पाणी काढतात ना विहिरीवरनं, तसं आमचा जर असता तर अशी डायरेक्ट कळशी हांडो भरून घेऊन जाणार असतो घराक. सो जाऊया चला घराकडे. ही काठी, चलो, let's go way to home. आणि आज काय ते जबरदस्त गोष्ट करतात घराकडे नाश्ता, मजा येतली या भारी. आपण डॅमवरती फिरान इलो मंडळी. पाऊस आता परत एकदा जोरदार स्टार्ट झालेला. हे बघा. बाकी सगळे पिक्चर वगैरे बघतात, एन्जॉय करतात. आणि आज पाऊस भरपूर आता म्हटला.
पाऊस हा तर आज बटाटे वड्याचं बेत.
बटाटे वडे गरमागरम.
आता एक बटाटे उकडून सोलून झालेली आहे. आता पुढची भाजी आणि तयार करून घेऊया.
मग बटाटे वड्याचा आपण आनंद घेऊया मस्त गरमागरम. तोपर्यंत आपण पण पिक्चर एन्जॉय करूया मस्त. आपण मंडळी बाहेरचो पाऊस बघीपर्यंत वडे रेडी झालेले आहेत मस्त गरमागरम. वडे आणि काय आई?
चटणी.
वडे आणि चटणी, जी की आईनेच बनवलेली आहे चटणी त्वरित. मग एक प्लेट दे देऊया.
हे आता खाऊक चालू केल्यानी. कशें पप्पा?
मस्तच.
थंड पाऊस आणि गरमागरम वडे.
वडे.
वडे भजी काहीतरी तुम्ही सुद्धा करून खावा. थंडच वातावरण आहे सध्या एकदम.
पाऊस खूप पडताय.
चटणी बरी वाटता, वास पण मस्त येता, म्हणजे स्मेल, सुगंध.
चमचे होय ते.
हातानच घेऊ थोडी बरी.
हा, मग चटणी मस्त लागते.
या आपण खाऊया मस्त. जरा जरा खाऊया लावून, गरम हा. या. जबरदस्त एकदम.
चटणी पण मस्त आली.
एकदम मस्त, भारी. यो खाऊक.
आपलं जर बेसन राहतं ना साईड ना, त्याच्यात लसूण मसाला टाकायचा, मिरची पूड, मिक्सरात फिरवायचं, काय चटणी तयार झाली झटपट.
बेसनापासून बनवलेली हा.
झटपट.
ओके, चटणी नाही तर मजा येणार नाही. या.
चाय पिऊ.
विहान नाही खाऊ?
नाही अजून. खाता. केचप आहे, टोमॅटो केचप.
केचप नको.